होऊ शकतात?
खरं तर हा अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक टप्पा आहे. याचं कारण असं आहे की AI आपल्या घरामध्ये कधी अवतरलं ते आपल्याला कळलं सुद्धा नाही.
अगदी.
आणि आपण AIचा वापर गेले जवळजवळ 2 ते 2.5 वर्ष आपल्या मोबाईलवर करायला लागलोय. तर ह्या सगळ्या AIच्या क्षेत्रामध्ये कुणीतरी पुढाकार घेऊन त्याचा सुरक्षित वापर आणि संतुलित विकास कसा करता येईल याबद्दल पुढाकार घेणं आवश्यक होतं.
बरोबर.
आणि भारत सरकारने आपल्या India AI mission अंतर्गत ह्याच्याविषयी विचार केला होता आणि आपण मला वाटतं मागच्या एका मुलाखतीत त्याच्यावर चर्चा सुद्धा केली होती.
अगदी अगदी.
तर हा जो कृतीगट होता ज्यांनी ह्या गाईडलाईन्स प्रसिद्ध केलेल्या आहेत 2 दिवसापूर्वी, त्या कृतीगटामध्ये आपल्या सगळ्या मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधले उच्चाधिकारी होते, IITs मधले प्रोफेसर्स होते, इंडस्ट्रीमधले काही तज्ज्ञ होते आणि या सर्वांनी मिळून या विकास आणि सुरक्षित वापर याबद्दलच्या गाईडलाईन्स या बनवलेल्या आहेत.
बरोबर.
आणि त्याच्यामधनं सरकारने हे स्पष्ट केलंय की आम्हाला AIचा विकास थांबवायचा नाहीये.
अगदी.
मला AIचा विकास हा असा करायचा आहे की त्याच्यामध्ये लोकांना नवनिर्मिती म्हणजे ज्याला आपण इनोव्हेशन म्हणतो त्याला आपल्याला पुढे आणायचंय आणि अकाउंटेबिलिटी.
हं.
कारण आज कसं आहे की मी कुठलाही AI programme लिहिला, त्याचा कोणावर काही परिणाम झाला, त्याची जबाबदारी कोण घेणार?
अगदी.
म्हणून इनोव्हेशन आणि अकाउंटेबिलिटी, नवनिर्मिती आणि उत्तरदायित्व यांचा समतोल साधणाऱ्या गाईडलाईन्स आहेत. त्याच वेळेला याचा सुरक्षित वापर कसा करता येईल, म्हणजे डीप फेक्स आपण ऐकलं आहे. आज बऱ्याच वेळेला आपण बघतो की चुकीचे व्हिडिओ, चुकीचे फोटोज हे इंटरनेटवर व्हायरल केले जातात.
अगदी.
सामान्य नागरिकांना कदाचित त्याच्याबद्दल माहिती पण नसते, ते पाहतो त्याच्यावर विश्वास ठेवतात.
हं.
पण त्यांचं रक्षण कसं करावं याचा सर्वसमावेशक विचार करून या सर्व गाईडलाईन्स याच्यामध्ये आखल्या गेलेल्या आहेत.
हं.
त्याच्यामुळे मी या गाईडलाईनचं नक्कीच स्वागत करतो. आणि विकसित भारत 2047 जे आपल्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे ते AI द्वारे गाठण्यासाठी हे सर्वांचा फायदेशीर होईल असं माझं मत.
बरोबर. अगदी या सगळ्या.